नमस्कार शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो, मी राजाभाऊ उगले, भूगोल अभ्यासक. आज 21 जुलै 2025, मिनी आषाढी एकादशी निमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, सातत्याने हवामान चळवळीचा अभ्यास करत असताना आणि देशासह राज्यातील हवामानाचा आढावा घेत असताना राज्यातील शेतकऱ्यांना कधी दिलासादायक, पिकांना दिलासादायक पाऊस पडेल याकडे तुमच्या आमच्यासह सर्वांचेच लक्ष असते आणि विशेषतः कास्तकारांचे लक्ष यावर जास्त असते. मित्रांनो, आम्ही जरी नोकरी व्यवसाय करत असोल तरीसुद्धा आमचा शेती हा पिढीजात व्यवसाय आहे आणि मला सांगायला आनंद होत आहे, दक्षिण भारतातील सर्वात मोठी दुसरी नदी गोदावरी नदी, या नदीच्या खोऱ्यामध्ये आमच्या कुटुंबाकडे 125 एकर जमीन आजही आहे. अतिशय काळी, सुपीक, भुसभुशीत शेतजमीन ही गोदाकाठची वैशिष्ट्य आहे आणि या भूभागात आमच्या पूर्वजांनी जमीन घेतली, त्याबद्दल प्रथम पुन्हा एकदा त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं हे गरजेचं आहे. मित्रांनो, हवामान अंदाज सांगत असताना दोन टप्प्यामध्ये मी हवामान अंदाज सांगणार आहे. 21 जुलै 2025 या तारखेला राज्यामध्ये बऱ्यापैकी, विशेषतः राज्याच्या दक्षिणेकडील भागात बऱ्यापैकी दक्षिण पश्चिम मान्सून सक्रिय होईल हे असं आपण खूप आधीपासून सांगत आहोत. आणि मला वाटतं आज 21 जुलैला राज्याच्या बहुतांश भागात, अगदी दक्षिण पूर्व भागामध्ये नांदेड असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, अगदी सोलापूर, पंढरपूर. कालच मी पंढरपूरहून एकादशीच्या पार्श्वभूमीवर विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होऊन आलो. आणि मित्रांनो, काल पंढरपूरच्या काही भागामध्ये मुसळधार नाही परंतु जोरदार पाऊस बऱ्यापैकी झालेला आहे. असो, हे वातावरण 21 तारखेनंतर सातत्याने 26-27पर्यंत हे बदलत राहणार आहे आणि राज्यातल्या सोलापूर, धाराशिव, लातूर, तुमचं नळदुर्ग आणि उमरगा भागातून मला बरेचसे कॉल येत आहेत. त्या भागातसुद्धा मला वाटतं सध्या पाऊस चालू असेल, अक्कलकोटला पाऊस चालू असेल, अगदी तुमचा लातूर धाराशिवचा पूर्व जो भाग आहे, औसा वगैरे त्या भागातसुद्धा, दक्षिण पूर्व भाग ज्याला आपण म्हणू, त्या भागातसुद्धा मोठ्या प्रमाणावर पाऊस चालू असेल, जो की कर्नाटक राज्याला लागून आहे. दुसरं नांदेड, परभणी, हिंगोली तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगरच्या कोपऱ्यामध्ये अगदी नाशिकचा जो भाग आहे संभाजीनगरचा, या भागात साधारणतः 21 ते 26 जुलैपर्यंत पाऊस असेल, परंतु फार जोरदार पाऊस या काळात नसेल. तिथं पिकांना जीवनदान देणारा पाऊस या काळातसुद्धा नाशिकचा जो पूर्व भाग आहे, उदाहरणार्थ निफाड असेल वगैरे भाग असेल, तुमचं नांदगाव असेल, मनमाड असेल, अगदी तो नंदुरबार, धुळे त्या कोपऱ्यापर्यंत हा पाऊस या कालखंडात कमी असेल. कारण ही प्रणाली उत्तरेकडून सक्रिय न होता ती दक्षिण पूर्व भागातून सक्रिय होत आहे आणि त्याला बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रातून, दोन्ही समुद्रातून बाष्पपुरवठा होत आहे. मित्रांनो, त्यामुळे दक्षिणेकडील भागात राज्याच्या बहुतांश अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, तुमचं घाटावरसुद्धा या कालखंडात पाऊस कमी असेल. मी जे सांगतोय 21 ते 26 जुलै, अगदी दक्षिणेकडला भाग जर सोडला तर उत्तर भागातसुद्धा थोडासा पाऊस अतिशय कमी असेल, या का म्हणजे कमी म्हणजे थोडासा कमी असेल. परंतु हा जो पाऊस आहे हा विशेषतः नांदेड, परभणी, हिंगोली या भागातून आपल्याला येत असल्याकारणानं या कालखंडात हा पाऊस निश्चितच या भागात जास्त पडेल, याबद्दल आपलं कुठे दुमत नाही. आणि तसा राज्याच्या आज बऱ्याचशा भागामध्ये अगदी हिंगोली असेल, परभणी असेल, तुमचं लातूर, धाराशिव असेल, या ठिकाणीसुद्धा पाऊस पडत आहे. आणि दुसरा एक असा अंदाज आहे आपला की मित्रांनो, आपण म्हटले होते की जोपर्यंत प्रशांत महासागरातून आपल्या मोसमी सिस्टीमला बाष्पपुरवठा होणार नाही तोपर्यंत आपल्या देशामध्ये जोरदार पाऊस होणार नाही. आणि मला वाटतं ती कंडिशन अगदी 26 जुलैपर्यंत जवळ आलेली. 26 जुलैला आपल्या उत्तर अंदमान खाडीमध्ये आणि ओडिसाच्या पूर्व भागामध्ये एक चक्राकार परिस्थिती निर्माण होत आहे आणि ते येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये. आणि या चक्राकार परिस्थितीला वायव्य प्रशांत महासागर, ज्याला की आपण दक्षिण चीन समुद्र म्हणून ओळखतो, या चीन समुद्रामधून विपा नावाचं एक मोठं चक्रीवादळ या ठिकाणी तयार झालेले आहे आणि हे चक्रीवादळ आपल्या भारताच्या दिशेने येत आहे आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणावर या चक्रीवादळासोबत बाष्प असणार आहे आणि आपल्या बंगालच्या खाडीतील चक्रीवादळाला, लो प्रेशरला हे चक्रीवादळ सपोर्ट करणार आहे. आणि त्यामुळे पुन्हा एकदा 26 ते 5 ऑगस्टपर्यंत, आपण यापूर्वीसुद्धा तसं सांगितलं होते की 5 ऑगस्टपर्यंत देशाच्या विशेषतः मध्य प्रदेशच्या भागामध्ये अगदी राजस्थानपर्यंत तो पाऊस जाणार आहे. त्यावर मी डिटेल बोलतो. पण मित्रांनो, जोपर्यंत प्रशांत महासागर आपल्याला बाष्पपुरवठा करत नाही तोपर्यंत स्ट्रॉंग सिस्टीम बंगालच्या उपसागरावर बनणार नाही, हे आपण सातत्याने सांगत आहोत आणि ती सत्यात घडत आहे. कारण आता येणाऱ्या काही दिवसामध्ये दक्षिण चीन समुद्र आणि वायव्य प्रशांत महासागरातून मोठ्या प्रमाणावर बाष्पपुरवठा विपा या चक्रीवादळाच्या रूपानं आपल्या भारतातल्या लो प्रेशरला भेटणार आहे. आणि हे लो प्रेशर पुन्हा एकदा आपण जे म्हटलं ओडिसा उत्तर भागातून अगदी भुवनेश्वर, त्यानंतर ओडिसा असेल, छत्तीसगड असेल, मध्य प्रदेश असेल, गुजरात असेल आणि राजस्थानचा पूर्व भाग. आणि मित्रांनो, तुम्हाला एक ठिकाणी मी जाणीवपूर्वक गोष्ट सांगू इच्छितो. काल परवाचं जे लो प्रेशर पश्चिमेकडे गेले, अगदी ते राजस्थानच्या जैसलमेरपर्यंत गेले की आतापर्यंतच्या इतिहासामध्ये राजस्थानच्या जैसलमेरमध्ये 150 मिलीमीटरपेक्षा पाऊस हा जास्त झालेला नाही. अशा ठिकाणीपर्यंत एखादं जर लो प्रेशर जात असेल तर निश्चितच येणाऱ्या काळातलं हे जे लो प्रेशरसुद्धा जैसलमेरपर्यंत निश्चित जाईल 5 ऑगस्टपर्यंत, अशी प्रथमदर्शनी माझ्यासारख्याला एक दिसते. ज्या राजस्थानमध्ये कधी काळी पाऊस पडत नव्हता त्या भागात हा पाऊस जात आहे. याला एकमेव कारण जे आहे, दक्षिण प्रशांत महासागर जो आहे, ज्याला आपण पूर्व प्रशांत महासागर म्हणून ओळखतो, आपल्या भारताच्या पूर्वेकडील असल्या कारणानं, परंतु पेरू देशाच्या पश्चिमेकडला भाग, या भागातून आपल्याला सध्या कुठेही बाष्पपुरवठा होत नाही, म्हणून अजूनही दक्षिण बंगालच्या उपसागरामध्ये म्हणावे तसे लो प्रेशर तयार होत नाहीत आणि त्यामुळे महाराष्ट्रात जो जबरदस्त पाऊस होणे अपेक्षित होते 21 तारीख आपण दिली होती, 26 तारीख दिली होती. सिस्टीम बनत आहेत, परंतु या सिस्टीमला 26 तारखेच्या सिस्टीमला वायव्य प्रशांत महासागरातून बाष्पपुरवठा होत आहे आणि 21 तारखेची जी सिस्टीम आहे ती बंगालच्या आणि अरबी समुद्राच्या दोन्ही आपल्या स्थानिक जगातला तिसरा मोठा समुद्रामधून आपल्याला पाऊस देत आहे. त्यामुळं मी सातत्याने सांगत आहे की महाराष्ट्रातली इंटरनल विशेषतः मराठवाड्यातल्या कुठल्याही शेतकऱ्यांची पिके वाया जाणार नाही. अगदी जबरदस्त पाऊस 21 ते 26 जुलैपर्यंत होईल आणि 26 ते 5 ऑगस्टपर्यंत सुद्धा तो मध्य भारतात हा पाऊस जास्त होणार आहे. त्यामुळं सध्या तरी शेतकऱ्यांनी काळजी करण्याचे कारण नाही. आणि मला मित्रांनो थोडंसं काही गोष्टीबद्दल बोलावंसं वाटतं आणि ते बोललं पाहिजे. जे अद्याप मोसमी पावसाने दगा दिला, मोसमी पाऊस दगा देत आहे अशा आशयाच्या बातम्या ते टाकत आहेत आणि आज परत एकदा ते पुन्हा म्हणत आहेत की महाप्रलय हा निश्चित आहे. आणि मी त्यांना सांगू इच्छितो, एकतर तुम्ही दगा या शब्दावर निश्चित राहा किंवा महाप्रलय होईल यावर निश्चित राहा, असं नसतं. हवामानाचा अंदाज सांगत असताना एक सिस्टीम, कुठल्या सिस्टीममुळं देशात पाऊस पडत आहे ही सिस्टीम सांगणं गरजेचं आहे. भले त्या सिस्टीममुळे एखाद्या ठिकाणी जास्त पाऊस होईल, एखाद्या ठिकाणी कमी होईल, याचा अर्थ तो हवामान अंदाज चुकतो असं नाही. त्यांनी त्या सिस्टीमबद्दल पाऊस सांगणे अपेक्षित आहे. ही सिस्टीम विकसित झाली आहे आणि या सिस्टीममुळे या या भागात पाऊस होईल. अगदी आम्ही सांगितले त्या पद्धतीने तो सर्वच भागात जोरदार होईल असं नसतं. आणि असा कुठलाही हवामानाचा अभ्यासक असं सांगू शकत नाही की अगदी बिनठोकपणे, छातीठोकपणे की मी सांगल तरच हा भागात पाऊस पडेल, नसता हवामान अंदाज सांगणे सोडून देईल. मला वाटतं असा हवामानाचा अंदाज सांगणे शेतकऱ्याच्या हिताचे नाही. शेतकऱ्यांनी कितपत कोणाचा अंदाज घ्यावा, शेतकरी हा शास्त्रज्ञ आहे. आपण मी यापूर्वीच याबद्दल सांगितले आहे. परत एकदा सांगतो की मित्रांनो, थोडक्यात धोक्याच्या हवामान अंदाजापासून सावध राहा, सतर्क राहा आणि अभ्यासू असतील, भले मी नाही परंतु माणिकराव खिळे साहेब असतील, आमचे दीपकराव जाधव असतील, यामध्ये बांगर साहेब आहेत, असे असंख्य मंडळी आहे की जी विजय जायभाय साहेब आहेत, यासारख्या मंडळीनं सातत्याने राज्यातील शेतकऱ्यांना एक दिशा देण्याचं काम केलेलं आहे. कुठेही यांचा अंदाज भडकावू नाही, कुठेही यांच्या अंदाजात अतिशयोक्तीपणा नाही. म्हणून यांच्या अंदाजाकडं तेवढंच लक्ष केंद्रित करावं आणि अधिक माहितीसाठी IMD सारख्या देशातील 150 वर्ष इतिहास असणाऱ्या संस्थेला फॉलो करावं असं मी या ठिकाणी सांगतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.